Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
निरंजन माहुर येथे महाशिवरात्री उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा. सर्व भाविक भक्तांना सुख समृद्धी निरोगी आरोग्य द्यावे असे वसंत पुरके यांचे शिवाला घातले साकडे. कळंब तालुक्यातील निरंजन माहूर येथे महाशिवरात्री उत्सव हा वसंत पुरके माजी शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दरवर्षी भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात येत असतो. याही वर्षी दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी निरंजन माहूर गडावर असलेल्या शिवशंकराच्या व मूर्तीचा कळंब येथील निलेश नावाडे व त्यांच्या धर्मपत्नी सो गायत्री निलेश नावाडे यांच्या करकमलाद्वारे अभिषेक करण्यात आला. यावेळी कळंब, राळेगाव, बाभुळगाव तालुक्यातील महिला, पुरुष, युवक, युवती, बालगोपाळ, भाविक भक्त मोठ्या भक्तीने व मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व भाविक भक्तांनी वसंत पुरके माजी शिक्षण मंत्री यांच्याकडून फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद मावरेसह वीरेंद्र चव्हाण, कळंब तालुका प्रतिनिधी.
छोटं माहूर आणि मोठं माहूर असं सगळ्यांना ज्ञात आहे. तर ज्यावेळेस मी इथे आलो तेव्हा या स्थळाकडे मला खूप लक्ष देता आलं नव्हतं, पण नंतर मी विचार केला की आपण एखादं स्थळ घेऊन ते विकसित करावं. मित्र, मागील दोन दशकापासून या ठिकाणी आपण येत आहोत. तशी टेकडी उदार टेकडी होती, पण मी आम्ही तिघं चौघ जण चढलो चढलो तर चढलो डॉक्टर साहेब, नंतर मग उतरता येत नव्हतं, अति तीव्र अशी उतार ती टेकडी होती. पण मनाने जर ठरवलं तर आपण कुठेही चढू शकतो. त्याच्यामध्ये चढलो आम्ही आणि मग ठरवलं की ही टेकडी डेव्हलप करावी. तशी खूप वर उंच होती, पण थोडी स्कोर केलं, एक्सकॅव्हेशन केलं, आम्ही खोदून काढली आणि मग तयार केली. हेतू असा होता की जास्तीत जास्त लोक इथे बसले पाहिजे. आपण म्हटलं त्याप्रमाणे की या मतदारसंघाने थोडासा आशीर्वाद कमी दिला वगैरे वगैरे, जनतेने प्रचंड आशीर्वाद दिलेला. त्याचा परिणाम असा की या महाराष्ट्राचा एक आदिवासी म्हणून शिक्षण मंत्री होऊ शकला, साडेसहा लाख मास्तर लोकांसोबत शांततेत चर्चा करू शकला, त्यांची राजी नाराजी आपण आपल्या पदरी पाडून घेऊ शकलो आणि या राज्याला शिक्षणा दृष्टिकोनातून गतिमान करता यावं म्हणून शिक्षण नाराजी असेल, त्यांची चीड असेल, राग असेल, ते जरी खरं असलं तरी महाराष्ट्र हा शिक्षणामध्ये, शिक्षणाच्या गुणवत्तेमध्ये जवळजवळ वीस वर्ष सतराव्या क्रमांकावर होता. वकील साहेब, चेनाई साहेब आणि कोरवते बंधू शिंदे साहेब, मराठी साहेब, अजयजी बोरा, आमचे शेरेल बाबा लालन यांना मी काय परमानंद सरपंच म्हणतो वाढवण बाजारचे. ते सरपंच नाही पण सगळ्यांना घडवतात ते. आमचे सरपंच संघटनेचे प्रमुख आदरणीय अंकुशराव आहे, आमच्या प्राजक्ताताई येऊन गेल्या, अर्चनाताई आहे, गायत्रीताई आहे, ज्योतिताई आहे, आमच्या अंकुशजी आणि ते दोघे पती पत्नी आहे, सगळे बंधू आणि भगिनींनो, मी अतिशय संतुष्ट आहे, अतिशय समाधानी आहे. शेवटी लोकशाहीमध्ये जो जनादेश आहे तो एक मताचा का असेना, तो स्वीकारणं तुमचं आमचं काम असतं. मला बिलकुल वाईट वाटण्याचं कारण नाही, थोडंफार दुःख होत असतं. प्रश्न असा असतो की डेव्हलपमेंटची भूमिका घेतल्यानंतर माझं सुंदर सुंदर स्वप्न या राळेगावच्या संदर्भात होतं. मला बेंबळा नदी, वर्धा नदीची छानपैकी ब्रिजेस होऊन गेलेल्या आहे. कोडापेक्षा कम्युनिकेशन छान खूप वाढलेलं आहे. माझ्या राळेगावला तेरा तेरा चौदा चौदा लाख क्विंटल कापूस विकल्या म्हणजे खरेदी होतो. कळंब सुद्धा विकसित होण्याच्या मार्गावर आहे. तेव्हा अशा प्रकारची विकासाची कामं झाली पाहिजे. नंतर छोटे छोटे टँक झाले पाहिजे, पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, विजेची व्यवस्था झाली पाहिजे. हे सर्व याच्यासाठी आहे की तुमच्या आमच्या सगळ्यांच्या वाट्याला कधी ना कधीतरी संकट येत राहतात. जिंदगी में कहीं ना कहीं मुश्किल तो आती रहती है, पण याच्यातून घाबरून जायचं कारण नसतं. कुठलेही संकट असो, त्या संकटांना सामोरं जाण्याची ताकद तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मध्ये आहे. फक्त त्या क्षणी कुठेतरी प्रेरणादायी माणूस आपल्याला मिळाला पाहिजे असतो. आणि मग आम्ही वारंवार सांगतो, देवाचा देव तो महादेव, हा देव सगळ्यांचाच देव आहे. पूर्ण देशभर या देवाची पूजा होत आहे. आता अलीकडे खूप चांगली पूजा तिकडे सुरू आहे. मला वाटतं चांगलं शाही स्नान सुरू आहे. अत्यंत पवित्र अशा पाण्यामध्ये सगळेजण लोक न्हात आहे. तिथे जगातलं प्रचंड घाणेरडं पाणी, तिथे सुद्धा आंघोळी सुरू आहे. तेव्हा श्रद्धा ही, डॉक्टर साहेब, श्रद्धा म्हटली की आंधळेपण येतं. श्रद्धा म्हटली की विचारपूस नसतो, विचारपूस नसते. श्रद्धा म्हटली की समीक्षण करायचं नसतं, डोळे लावून पूजा करायची असते. इथे आमचे सगळे लोक हे डोळस आहे, हे काही आंधळे नाही. तुम्ही आम्ही सगळेजण या निमित्ताने यावे, विचारपूस होते, चर्चा होते. माझ्या कोलाम समाजाची देवी आहे ना गाबुरी, तिच्या सुद्धा संदर्भात माझा विचार हा आहे की हे जे आदिवासी देव बाहेर नाही ठेवायचे. देव म्हणला की छान छोटंसं मंदिर असलं पाहिजे, तिथे चार पाच दोन चार बाया बसवू शकल्या पाहिजे. आपण आता कचारगडला गेलो, कचारगड अंकुशा खूप मोठं देवस्थान आहे, पण जेव्हा आम्ही भेटायला जातो तिथे काहीच नाही. ज्या देवाच्या भेटीला जातो ना तर ते कचारगड वाटतंय, कधी कधी मला कचरागड वाटते. प्रश्न ज्या छान मोठं मंदिर आहे, कधी सुंदर मूर्ती आहे, ती असली पाहिजे. आणि म्हणून ही मूर्ती करताना जवळजवळ तेव्हा वीस वर्षापूर्वी जवळजवळ सत्तर ऐंशी हजाराची मूर्ती होती. आणि ही फॉरेस्टची लँड आहे. फॉरेस्टच्या वन वन खात्याच्या जमिनीमध्ये तुम्हाला पाय सुद्धा ठेवता येत नाही. तरी आम्ही काय केलं, रात्री किंवा तरी ही मूर्ती आणून बसून गेली. मग लोक म्हणे बाबा मूर्ती आली, मूर्ती आली, पण चांगला आहे बाबा हे, तर कोणावर येऊ शकतं ते. त्याला एक करोड रुपये रस्त्याला पण मंजूर केलेले आहे, टेकडीला प्रोटेक्शन वॉल तरी मंजूर केले आहे, परंतु फॉरेस्ट अडचणीमुळे झाली नाही. मडावी साहेब, शेवटी दिलेला निर्णय आम्ही मनापासून स्वीकारतो, आपण लोकशाही स्वीकारली आहे. पण जो माणूस निवडून आला असेल त्या सगळ्या लोकांनी भेदभाव करता कामा नये, द्वेषबुद्धी असता कामा नये, सूडबुद्धी असता कामा नये. तो हा या पक्षाचा, तो त्या पक्षाचा आहे, हे कदापिही आमच्या आमदार खासदार होता कामा नये. आता कोणी नितेश राणेचं मला एक स्टेटमेंट सांगितलं का पोरांनी, कोणतरी कोणतरी म्हटलं या ठिकाणी, मला आठवत नाही, तिथेच बसलं, तुम्हीच बोलले ते वाळणकर ना, वादाबळी बंधूंनी म्हणाले की काँग्रेस, त्यांनी म्हटलं म्हणजे की पहिले ज्या सगळ्या ग्रामपंचायती ज्या बीजेपीच्या असेल त्यांचेच कामं करा, काँग्रेसच्या आणि बाकीच्या लोकांची बिलकुल कामं करूच नका, त्यांच्यावर बहिष्कार टाका.
नाही नाही नाही. चालू नाही नाही, कार्यक्रम.
तर नितेश राणे म्हणजे ब्रह्मदेवानंतर त्याचाच नंबर आहे.
त्याचा बाबू एवढा हुशार आहे की त्याच्याविषयी आम्ही चर्चा नाही करतायत. आहे ना, हे डायरेक्ट जन्माला आले नाही. पुन्हा मोदी साहेबांच्या पासून तर राणे साहेबांच्या पर्यंत हे आई वडिलांच्या पोटातून आलेच नाही, हे डायरेक्ट आलेले आहे. त्याच्यामुळे त्यांच्याविषयी आपण काही चर्चा करायची नाही. पण कोणालाही कमी लेखता येत नाही, कोणाला ह्या पक्षाचा तो त्या पक्षाचा असं म्हणता येत नाही. आम्ही आमदार आहोत, कोणाचे असतो आम्ही? आम जनतेचा आम्ही प्रतिनिधित्व करतो आणि म्हणून ते तसे वागले म्हणून आम्ही तसं म्हणणार नाही. आम्ही जिंदगीमध्ये नितीन गडकरींना कदापि आम्ही वाईट म्हणू शकत नाही. अटल बिहारी वाजपेयी साहेबांना देखील आम्ही कधीही त्यांचा अपमान करू शकत नाही. अपार्ट फ्रॉम पार्टी, पक्षाच्या बाहेर जाऊन ती चांगली वागणारी माणसं आहे. काँग्रेसमध्ये सुद्धा चांगली वागणारी माणसं आहे, मनसेमध्ये सुद्धा, सगळ्याच पक्षामध्ये चांगली आहे, सगळ्याच पक्षामध्ये वाईट आहे. वाईटाचं समर्थन करण्याचं कारण नाही, पण जे असेल त्याचा आपण गांभीर्याने विचार करावा. मी आले माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की आपण दरवर्षी येत चला, हे ठिकाण आपण अजून विकसित करू, पुढल्या वर्षी राहिलेले झाडं सुद्धा लावू आणि सुंदर स्वच्छ सुंदर देखणं आणि छान छायादर्शक असं वातावरण असेल त्याची आम्ही दखल घेऊ. आपण दरवर्षी येत असता, इथे श्रद्धा सुमने आपण वाहत असता, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देणं माझं कर्तव्य समजतो. आमच्या महिला भगिनी सुद्धा छानपैकी देवाच्या निमित्ताने फिरणं, जाणं, इकडे तिकडे येणं, चर्चा करणं हा एक सामाजिक विषय असतो, भावनिक विषय असतो आणि म्हणून आपण या ठिकाणी आयोजन करत असतो. काहींना निमंत्रण केलं असेल, काहींना गेलं नसेल तरी आपण सगळेजण आलात. आमच्या शाळेच्या मुली सुद्धा या ठिकाणी येतात आणि हे चांगलं वाद्य वाजलं की त्या मुली आमच्या नाचतात सुद्धा छान. पण ह्याच मुली नाचतात असं नाही, चांगले चांगले सुद्धा मी जर तिकडे गेलो ना तर चांगले चांगले लोक नाचायला लागतात. तर त्याच्यामुळे मी काही वेळ थोडं थोडं तिकडे जातो, ज्याला नाचण्याचा बॅकलॉग दूर करायचा असेल त्यांच्या हरकत नाही. तर तेव्हा जिंदगी हसने गाणे के लिए हा आयुष्याचा आनंद तुम्हाला सगळ्यांना लुटता आला पाहिजे आणि म्हणून आपण या ठिकाणी येतो. आमचे भास्कररावसाठी दरवर्षी ते दखल घेतात. अं, शेरअली बाबू इथे जवळजवळ सातशे लोक बसतील असं सुंदर अत्यंत कॉन्क्रीट असं सभागृह बांधलेलं आहे. संडास बाथरूमची व्यवस्था केलेली आहे, स्वयंपाकगृहाची व्यवस्था केलेली आहे आणि वर चार चार व्हीआयपी सूट बांधलेले आहे. या राज्यातला कुठलाही माणूस आला की तिथं थांबू शकला पाहिजे, कारण पावणे सात करोडचा प्रकल्प मी मंजूर करून आणला. पण त्यानंतर माननीय आमदार साहेबांनी हात लावायला पाहिजे होता, कंप्लीट करायला पाहिजे होतं, पण त्यांना अजून तो मुहूर्त अजून निघायचा आहे, तर त्याच्यामुळे ते करतील किंवा काय अजून माहित नाही. पुन्हा दोन पाऊन दोन कोटी यायचे आहे, ते जर आले असते तर बाकीच्या गोष्टी झाल्या असत्या. तर कालच आमचे अधिकारी सुद्धा येऊन गेले, म्हणून त्यांना हा रस्ता तरी किमान करा अशी सूचना केली. आपण येता येत चला, मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपण आल्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो. कोणीही फराळ केल्याशिवाय ना.